Hello.
Hello.
Hello वकील साहेब.
हा धनंजय.
हा, बोला.
येस, ते पाहिलं मी. तुम्हाला म्हणलं ना, ते दाखल करताना प्रिंटरवर सही येण्यासाठी, ओके, तुमची कोरी पान माझ्याकडे शिल्लक ठेवून ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे.
कशामुळे केलं पण चुकीचं तसं तुम्ही?
तुम्हाला मी आता पाठवलं.
नाही नाही, चुकीचं कशामुळे केलं?
हो ना, ह्याच्यावर प्रिंटरवर फक्त सही येण्यासाठी केलेली आहे.
कशामुळं पण? ऐका ना, डुप्लिकेट कशामुळं? मी तुम्हाला ज्यावेळेस काही करायचंय त्यावेळेस तुम्ही मला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलोय फायनल. मला ते वाचून दाखवायला पाहिजे होतं.
बरोबर आहे, थोडं कन्फ्युजन झालं.
तुम्ही चुकीच्या पद्धतीनं, ऐका ना, माझं ऐकून घ्या.
मी म्हणलं ना इव्हन
तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचा काय हेतू आहे? आता मी कुणाला, ऐका ना, आता माझी गोष्ट ऐका तुम्ही, मला बोलू द्या, तुम्ही नका बोलू.
हा हेतू नव्हता. मी काय म्हणलं,
तुम्ही तुमचं काम केलंय.
हा, बोला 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 बोला.
तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सह्या करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता की तुम्ही डुप्लिकेट सह्या केल्या. तुम्ही म्हणले कुठं केल्या? तुम्ही आता लगेच म्हणाले की हो, मला तिथं ते केल्या म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी.
कुठं?
पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहित पाहिजे तुम्हाला दाखल करायला.
ऐका ना, मी तुम्हाला आताच पाठवलं.
तुम्ही
तुम्हाला काय म्हणलं मी साहेब, ओके ओके, ते प्रिंटवर हे करण्यासाठी, ऍडजस्ट करण्यासाठी तुमचे तुमचे पेजेस माझ्याकडे सगळे तसेच आहे.
ओके काहीच नाही झालं हो. ऐका ना, ऍडजस्ट कशाला करता?
माझ्याबद्दल तुम्हाला म्हणलं ना, मी आताच तुम्हाला खेद पण व्यक्त केला.
आणि याची ऐका ना, दाखल करताना तुम्ही
ओके, आणि विड्रॉ पण केलं इव्हन. हा, मान्य आहे ना, मान्य आहे. मी काय म्हणतो धनंजय, ओके.
मान्य करून उपयोग नाही ना. माझं म्हणणं आहे का, तुम्ही याचिका दाखल करताना तुमचं काम होतं का नाही ह्याच्यामध्ये?